नमस्कार मंडळी, cherrymotions YouTube चॅनलवर मी चैतन्य डोंगरे सगळ्यांचं स्वागत करतो. मराठी भाषा दिनानिमित्त आपण एक कॉन्टेस्ट घेणार आहोत. kolhapurमध्ये मी वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे, वेगवेगळ्या माणसांना भेटणार आहे आणि विचारणार आहे काही असे शब्द की जे नेहमी आपण इंग्रजीमध्ये वापरतो आणि मराठी काय शब्द आहेत हे पण विसरूनच गेलेलं आहे. तर चला मग जाऊया आणि हे शब्द विचारूया आणि जाणून घेऊया काय मराठीविषयी लोकांची आत्मीयता आहे, काय भाषेविषयी त्यांना वाटतंय. चला तर मग काही भाऊ आपल्याला भेटलेला आहे तिथं. तर नेमकं काय करता, तुमचं नाव काय?
प्रशांत मोहन भास्कर. मी GKG कॉलेजला आहे, BA first इयरला आहे.
बरं, तू काय करतोस?
माझं नाव सौरभ डोंगरे. मी GKGला BA first इयरलाच आहे.
माझं नाव चैतन्य डोंगरे. <laughs> तर आपला आडनाव बंधू भेटलेला आहे, त्याला जरासे सोपे शब्द देऊया. तर मी सगळ्यात पहिल्यांदा तुला आता पहिला प्रश्न म्हणजे असा पहिला शब्द देतोय की कॅलेंडरला मराठीत काय म्हणतात?
दिनांक. दिनांक.
नाही, आणि एकदा आणि एक चान्स देतो मी तुला.
दैनंदिन.
हं?
दैनंदिन.
रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंगला मराठीत काय म्हणतात? आणखीन एक शब्द तुला देतोय मी त्यासाठी खास, तू डोंगरे आहेस म्हणून फक्त. कॅल्क्युलेटरला मराठीत काय म्हणतात? जरा असा उभार इकडं.
का मराठीत शब्द आठवणार आम्हाला.
कॅल्क्युलेटर. नेहमी मराठी बोलतोस ना?
बोलतो.
मग दोन शब्द तुझ्यासाठी, अजून एक तिसरा शब्द तुझ्यासाठी देतोय मी खास, एकदम सोपा आहे. तुला शब्द मी देतोय, मोबाईलला मराठीमध्ये काय म्हणतात?
दूरध्वनी.
हां, नाही, तुझ्यासाठी शब्द आहे स्क्रीन टच.
दूरध्वनी.
स्क्रीन टचचा मराठीमध्ये काय म्हणतात?
स्क्रीन टच माहीत नाही.
बर, कॅलेंडरला काय म्हणतात मराठी?
दिनदर्शिका.
वा वा, खूप म्हणजे चांगलं उत्तर दिलेलं आहे, बरोबर, अगदी बरोबर दिलेलं आहे. पूर्ण मराठी बोलू शकतोस तू.
बोलू शकतो.
तर ऑडिओ रेकॉर्डिंगला मराठीत काय म्हणतात?
ऑडिओ काय म्हणलेलं आता?
अगदी सोपं आहे.
ऑडिओ रेकॉर्डिंगला ऑडिओ रेकॉर्ड माहीत नाही.
नाही नाही, टेबल.
तेवढं माहीत. टेबलच नाही.
चेरी मोशनकडनं छोटंसं तुला चॉकलेट. हा व्हिडिओ तुला cherrymotions YouTube चॅनलवर बघायला मिळेल. तर तुम्ही काय करताय?
I am BSc third year student, chemistry.
BScला आहे. नाव काय तुमचं?
Anjali Gurunath Patil.
Marathi बोलता नेहमी?
हो, मराठी भाषा एक साधी आणि सोज्वळ भाषा आहे. मराठी भाषेमधून आपण जास्त स्वतःला व्यक्त करू शकतो आणि आपल्या भावना लोकांमध्ये लवकर पोहोचतात.
कॅल्क्युलेटरला मराठीत काय म्हणतात?
कॅल्क्युलेटर.
हां, मी तुमच्याकडे नंतर येणार आहे परत. <laughs> दुसरा शब्द मी तुझ्यासाठी सांगतोय की कॅलेंडर.
दिनदर्शिका.
अगदी बरोबर आहे, बरोबर ओळखलेला आहे ना. तिसरा शब्द तुझ्यासाठी मी देतोय audio recording.
Audio recording. Don't know.
बरं, अगदी सोपं, एकदम सोपं. तू नेहमी वापरत असशील, नेहमी आपण रोजच बोलतोय. मोबाईलला काय म्हणतात मराठीत?
मोबाईलला भ्रमणध्वनी.
तिकडून उत्तर सांगितलेलं आहे, पेपर फोडलेला आहे, पण तरी सुद्धा <laughs> परत मी तुमच्याकडे येणार आहे, मी सांगतोय तुम्हाला. तर तू तीन शब्द तुला सांगितले, त्यातले तू दोन ओळखलेले आहेस. तुला मी एक छोटंसं एक आमच्या चेरी मोशनतर्फे एक छोटंसं चॉकलेट तुला मी देतोय.
Thank you.
<laughs> आणि तुमच्या आता सबमिशन चालू आहे का?
हो.
तर तुला परीक्षेसाठी पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Okay. बऱ्याच लोकांना भेटतोय आणि इथं खूप अभ्यासू असे व्यक्तिमत्व मला मिळालेले आहेत. तर अभ्यास तर तुमचा चालू राहू दे, पण
मराठी भाषा तर पहिला आपण जन्मल्यापासून बोलायला शिकलो, त्यानंतर मराठी भाषेतच आपण सगळं काय व्यक्त करायचं मराठी भाषेतच व्यक्त करतोय. आणि मराठी भाषा नसते तर मला तर वाटतं एवढं कोण एक्सप्रेस झालंच नसतं की मराठी भाषा आहे म्हणून एवढं समोरच्याला आपण सांगू शकतोय की हां. आणि सगळे म्हणतात की मराठी भाषा खूप अवघड आहे, पण मला कधीच वाटलं नाही की मराठी भाषा खूप अवघड आहे.
तू आता काय करतेस?
BSc third इयरला आहे मी.
नाव तुझं?
शिवानी आनंदा रानके.
बर, तर मराठी भाषेविषयी तुझं प्रेम तर तू आता व्यक्त केलेलंच आहेस, पण तुला मी काही असे शब्द देतो की ते तू मराठीमध्ये मला सांगायचं आहेस. आर्ट्स डिग्री मराठीमध्ये त्याला काय म्हणतात?
आर्ट्स डिग्री, कला वाणिज्य, कला कला
कला कला पदवी.
कला पदवी. अगदी बरोबर ओळखलेलं आहे, पण दोघींना थोडे थोडेसे गुण आपण वाटून देऊया. तर दुसरा शब्द मी तुम्हाला देतोय टेबल.
चार पाय.
चार पाय. अगदी बरोबर आहे. मराठीचा 100पैकी 100 गुण मिळणार असं वाटायला लागले आता. तर तिसरा शब्द तुला देतोय मी ऑडिओ रेकॉर्डिंग.
ऑडिओ रेकॉर्डिंग काय आवाज नाही,
नाही. ध्वनी.
रेकॉर्डिंग नाही माहिती, नाही माहिती.
नाही.
नाही माहित. TV.
टीव्हीला दूरचित्रवाणी, दूरचित्रवाणी, चित्रवाणी,
दूर नाही, थोडंसं जवळ गेलाय तुम्ही.
दूरचित्रवाणी.
दूरध्वनी नाही, मोबाईल, दूरदर्शन, दूरदर्शन.
दूरध्वनी, मोबाईल, TV,
दूरदर्शन किंवा दूरदर्शन संच असं म्हणतात मराठीमध्ये. तर खूप खूप तुमचा अभ्यास झालेला दिसतोय मराठीचा, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्तर दिलेलं आहे. तर आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा परीक्षेला. धन्यवाद.
तुम्ही म्हणत असाल मध्येच कुठनं चहा पित उभारलाय, एवढे प्रश्न विचारल्यावर चहा लागणारच की, एनर्जी पाहिजेच ना, म्हणून मी चहा जरा पितोच. पण आता ताई आपल्याबरोबर आहेत, त्यांना विचारूया नेमकं त्यांना मराठी भाषेविषयी काय वाटते, की पूर्ण मराठी बोलायचं, एक पण इंग्रजी शब्द त्यामध्ये यायला नाही पाहिजे. त्या लहानपणीविषयी मला सांगा
लहानपणीविषयी सांगायचं म्हणजे लहानपणापासून शाळेला शाळेला जायचं चालत सकाळी. आणि कसं आता काय सांगू, आणि म्हणजे तेव्हा एवढं लाईटची वगैरे व्यवस्था नव्हती आमच्याकडं. आम्ही लहान असताना लाईट नव्हती.
एक शब्द.
त्यानंतर पाण्याची व्यवस्था नव्हती आमच्या इथं. पाणी पण लांबून आणायला लागायचं, घागर कळशी घेऊन. शाळा करत करत ते पण करायचं. पहाटे 3 वाजता उठून पाणी भरायला जायचं सरकारी नळाला. त्याच्यानंतर मग आईसोबत आपली काय घराची कामं करून शाळेला जायचं.
तर एवढ्या सगळ्यामध्ये एकच शब्द त्यांनी इंग्रजीमध्ये बोललेले आहेत, लाईट. <laughs> तरी सुद्धा आपण चेरी मोशन तर्फे एक छोटंसं चॉकलेट त्यांना देतोय आपण. <laughs> लय फिरलोय गावामध्ये, फिरून फिरून चहा प्यायला आलो होतो सुनीता टी स्टॉलवर. स्टॉलचे मालक आपल्याबरोबर आहेत, धनाजी सुर्वे. नमस्कार तर करतीलच.
नमस्कार.
तर पूर्ण मराठी भाषा दिन आहे आज, सगळं मराठीत बोलायचं, एक शब्द पण दुसरा कुठला इंग्लिश काढायचा नाही.
हो,
काय तुला आता तुझ्या सोलापूर विषयी बोलायचं आहे, पण पूर्ण मराठीमध्ये, एक शब्द सुद्धा इंग्रजीमध्ये यायला नको त्यामध्ये.
बरं.
नमस्कार, मी धनाजी सुर्वे. मला सांगायला अभिमान वाटेल की मी सोलापूर जिल्ह्यातला एक नागरिक आहे.
अभिमान यासाठी वाटेल की आपण प्रत्येकाने पहिल्यांदा मातृभूमीशी आणि मातृभाषेशी इमान राखलं पाहिजे. त्याप्रमाणे मी मराठीत बोलतोय. आज मी रोजच मराठीचा जास्तीत जास्त वापर करतो, पण आजही मी तुमच्यासोबत बोलताना मी एकही शब्द इंग्रजी बोलणार नाही, सगळं मराठीतच बोलेन. तर सोलापूरचा अभिमान म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला एक असा जिल्हा आहे.
तर खूप बोललेला आहेस तू, पण आंग्ल भाषेचा थोडासा ब्रिटिश वगैरे थोडंसं
हां, माफी असावी. एक दोन तीन तेवढे मी प्रयत्न केला जास्तीत जास्त. म्हणजे
खूप चांगला प्रयत्न आहे. काय की ऑडिओ रेकॉर्डिंगला मराठीत काय म्हणतात?
आवाज रेकॉर्डिंग, आवाज
रेकॉर्डिंग हा इंग्रजी शब्द आहे,
इंग्रजी शब्द आहे. आवाज
तुला माहित आहे, तू नेहमी वापरतो सुद्धा.
आवाज आवाज नाही सांगता येत.
<laughs> तर तुला ह्याच्यापेक्षा एकदम सोपा, म्हणजे आपण नेहमीच वापरतो, मोबाईलला काय म्हणतात?
भ्रमणध्वनी.
जमलेला आहे, अगदी बरोबर आहे. स्क्रीन टचला मराठीत काय म्हणतात?
एक मिनटं, एक मिनटं, नेटवरनं नाही, माझ्या मित्राने मला तो परवा पाठवला होता.
नेटवर बघायचं नाही आहे, नाही व्हॉट्सअपवर पण बघायचं नाही. चिटिंग आहे, चिटिंग, चिटिंग, फेल फेल. स्क्रीन टचला स्पर्श पटल असं म्हणतात.
स्पर्श पटल, बरोबर, स्पर्श पटल.
तर तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा सगळीजण.
हा.
नमस्कार मंडळी, कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी फिरतोय आणि मराठी भाषेवर प्रेम करणारे बरेच व्यक्ती आपल्याला भेटलेले आहेत. तर आपल्याबरोबर आणखीन एक ताई आहेत, त्यांना विचारूया तर मराठी भाषेविषयी त्यांना काय वाटतंय. तुमचं नाव?
माधुरी रमेश लाटकर.
तुम्ही मराठी बोलता अगदी लहानपणीपासून?
हो. हो.
तर काही असे शब्द आहेत मी तुम्हाला विचारणार आहे की जे आपण नेहमी वापरतो पण आपल्याला नेमकं मराठी काय म्हणतात त्याला लक्षात नसतंय किंवा माहीत नसतंय. तर तुम्हाला किती शब्द माहीत आहेत बघूया आपण. बरेच माहीत असतील असं वाटतंय, तुमचा कॉन्फिडन्स चांगला आहे बोलण्याचा. तर तुम्हाला मी पहिला प्रश्न विचारतोय, पहिला शब्द विचारतोय तो म्हणजे फोटो. फोटोला मराठीमध्ये काय म्हणतात?
वस्तुचित्र, छायाचित्र.
छायाचित्र, अगदी बरोबर आहे. कॅलेंडरला काय म्हणतात?
दिनदर्शिका.
अगदी बरोबर आहे. तुमचं काय झालंय शिक्षण?
माझं BA complete आहे.
BA Marathi.
हो.
तर BA ते बोलतायत, तर आर्ट्सची डिग्री आहे तुमची, तर त्या डिग्रीला काय म्हणतात मराठीत? बाहेर उत्तर द्यायचे नाही.
पदवी.
कुठली पदवी? नुसती पदवी म्हणजे कुठलीही पदवी होती ना? कला.
कला.
तर जरा वेळ लागतोय पण मराठीमध्ये त्याला कला पदवी असं म्हणतात. प्रश्न विचारतोय आणखीन एक, कॅल्क्युलेटरला काय म्हणतात मराठीत? कॅल्क्युलेटर तुम्ही वापरत असाल रोज.
हो. आठवते, लक्षात आहे पण तोंडात येईना. कॅल्क्युलेटरला मराठीत लक्षात येत नाहीये.
तर कॅल्क्युलेटरला गणकयंत्र असं म्हणतात मराठीमध्ये. तुम्ही मराठी भाषा अधिकाधिक बोलत राहा, अधिकाधिक मराठीमध्ये तुमचे एक्सप्रेशन्स व्यक्त करा, म्हणजे भावना व्यक्त करा. मी सुद्धा मराठी अधिकाधिक वापरायचा प्रयत्न करतोय. आजचा दिवस आहे खूप महत्त्वाचा, मराठी भाषा दिन. नेमकं मराठी भाषेविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं?
मराठी भाषेवर आपण आपल्या आईवर जितकं प्रेम करतो तितकं आपण आपल्या मराठी मातृत्व भाषेवर प्रेम केलं पाहिजे. आणि आजकाल आपण सर्व ठिकाणी, कॉलेज लाईफ असू दे, कार्यालय असू दे, आपण जिथं नोकरी करतो तिथं असू दे, जास्त इंग्रजी बोलणाऱ्याला टॅलेंटेड समजलं जातं आणि तिथंच दुसरा व्यक्ती जर मराठी बोलत असेल तर त्याला जास्त
हिणवलं जातं.
हिणवलं जातं. मग असं न करता का मराठी बोलला म्हणजे त्याचा तो कमीपणा नाही आहे, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपण आपल्या मराठी जोपर्यंत आपल्या साहित्याचा, संस्कृतीचा आपल्याला अभिमान वाटत नाही तोपर्यंत बाहेरच्या कोणाला वाटणार नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या मराठी भाषेवर प्रेम केलंच पाहिजे आणि सर्वांनी मराठी भाषा बोलणाऱ्याला पण तितकंच प्रेम केलं पाहिजे, त्याचा सन्मान आपणही केला पाहिजे आणि आपणही त्याचा मान ठेवला पाहिजे.
तर अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी पाहत राहा cherry motion YouTube channel. चला तर बाय बाय. आणि या सबस्क्राईब बटनला क्लिक करून त्याचबरोबर घंटा वाजवायला विसरू नका, तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील.